नमस्कार मित्रांनो, तुम्ही किंवा तुमच्या मित्राचा दहावी उत्तीर्ण झाला असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी एक सुवर्ण संधी घेऊन आला, कारण G M C कोल्हापूरमध्ये एकूण पंच्याण्णव जागेसाठी ग्रुप डीसाठी परमनंट भरती निघाली आहे. यामध्ये जी भरावयाची पदे शिपाई, कक्षसेवक, परिचारिका व इतर पदे. यासाठी तुमची शैक्षणिक पात्रता ही कमीत कमी दहावी उत्तीर्ण असावं. यासाठी जी वयोमर्यादा आहे अठरा ते अडतीस वर्षापर्यंत, ओपनसाठी अठरा ते त्रेचाळीस वर्षापर्यंत मागासवर्गीयांसाठी. यासाठी तुम्हाला परीक्षा शुल्क हे एक हजार रुपये हे ओपनसाठी व नऊशे रुपये हे मागासवर्गीयांसाठी. यासाठी ऑनलाईन अर्जाची सुरुवात झाली असून शेवटची तारीख आहे एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीसला आहे. यामध्ये तुम्हाला जो पगार दिला जाणार आहे तो पंधरा हजार रुपयापासून तर सत्तेचाळीस हजार रुपयापर्यंत जाईल. यामध्ये जी सिलेक्शन प्रोसेस आहे, तुम्हाला single C B T test through तुमचं सिलेक्शन होणार. यासाठी ही exam I B P S through conduct केला जाईल. यामध्ये जो एक्झाम पॅटर्न राहील तो तुम्हाला शंभर क्वेश्चन, दोनशे मार्क व दोन तासाचा तुमचा पेपर राहील. तसेच जाहिरातीची पी डी एफ व रजिस्ट्रेशन लिंक तुम्हाला व्हिडिओ डिस्क्रिप्शन व टेलिग्राम चॅनलवर मिळेल. व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता. तुमच्या कुटुंबातील लहान बहीण भावाला व तुमच्या मित्राला शेअर करा, जेणेकरून त्यांना या सुवर्ण संधीचा लाभ घेता येईल. तसेच नोकरी संदर्भात नवीन नवीन अपडेट मिळवण्यासाठी चॅनलला व्हिजिट करा, लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.